Yuva Shetkari या समूहामध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटोमध्ये जी क्रॅकिंग येते, नेमकी क्रॅकिंग मागचे काय कारणं आहेत आणि ती क्रॅकिंग आपण कशी रोखवू शकतो. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या जो टोमॅटो आहे ते साईज झालेली आहे, पिकत नाही, बट आजूबाजूने क्रॅकिंग येत आहे किंवा उभ्या चिरा पडत आहे. चिरा नेमकी का पडत आहे, याच्या मागचे कारणं काय आहेत, सगळेच्या व्हिडिओमध्ये बघू, त्याच्यावरती उपाय काय आहेत ते सुद्धा बघू. तत्पूर्वी जर व्हिडिओची माहिती आवडली तर पहिली गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत आपल्या व्हिडिओला पोहोचवायचंय, जेणेकरून इतर शेतकऱ्यांची सुद्धा मदत होऊ शकेल. पहिली गोष्ट, टोमॅटो क्रॅकिंग मागे तीन कारण असतात. पहिलं कारण, जे शेड्यूल आपण शेड्यूलनुसार जे स्प्रे केले ते स्प्रे कुठेतरी चुकणं आणि त्यामध्ये स्प्रेनुसार झालेल्या चुकांमुळे सुद्धा क्रॅकिंग येऊ शकते. दुसरी गोष्ट, जमिनीत पावसाचं जे प्रमाण आहे ते जास्त कमी होणं, यामुळे सुद्धा क्रॅकिंग येऊ शकते. आणि तिसरी गोष्ट, बोरॉन ह्या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असल्यास सुद्धा क्रॅकिंग येऊ शकते. हे प्रमुख तीन कारण आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्या पिकामध्ये असलेली बोरॉनची कमी. यासाठी काय काय उपाययोजना मार्केटमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, जेव्हा क्रॅकिंग तुम्हाला तुमच्या पिकामध्ये जाणवते, पहिली गोष्ट करायची आहे, जर पाऊस चालू नसेल आणि तुम्ही स्प्रे घेऊ शकता. जर पाऊस खूप जास्त चालू आहे त्यावेळेस तुम्ही ड्रीप द्यायची नाहीये, त्यावेळेस स्प्रे घ्यायचा आहे. जेव्हा केव्हा उघडेल आणि तुम्हाला वेळ भेटेल अशा वेळेस तुम्हाला स्प्रेमध्ये अडीचशे ग्रॅम बोरॉन वापरायचं, जे चिलेटेड स्वरूपातलं बोरॉन तुम्हाला इथे अडीचशे ग्रॅम वापरायचं, चिलेटेड कॅल्शियम तुम्हाला पाचशे ग्रॅम वापरायचं, तुम्हाला स्प्रे द्यायचा आहे तुमच्या पिकावरती, अतिशय तगडा रिझल्ट भेटेल आणि जी क्रॅकिंग आहे ती तात्पुरत्या स्वरूपात लगेचची लगेच स्टॉप होईल. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल की ऊन पडतंय, आता आपल्या पिकाला पाण्याची गरज आहे आणि तुम्ही टोमॅटोला पाणी देणार आहात, त्यावेळेस पुन्हा एकदा एक गोष्ट करायची, पाचशे ग्रॅम चिलेटेड बोरॉन घ्यायचंय आणि कॅल्शियम ऑक्साईड यावेळेस तुम्हाला दोन किलो एकरी वापरायचंय आणि हे तुम्हाला ड्रिपद्वारे द्यायचंय. आणि अतिशय जबरदस्त तुमचं जे काही कंट्रोल होत नाहीये तुमच्या प्लॉटमध्ये, तुमच्या टोमॅटोवर ज्या काही चिरा पडताय, क्रॅकिंग जाते, ती इन्स्टंट थांबेल याची शाश्वती मी तुम्हाला देतो. अजून काही बाकीचे व्हिडिओ आपण बघणार आहोत की टोमॅटोविषयी जे काही रोग आहेत त्या रोगांवरती कसं कंट्रोल करायचं, टोमॅटोमध्ये येणारी प्रत्येक समस्या, ती समस्या काय येते, कशी येते आणि त्याच्यावरती काय उपाययोजना आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी स्टे ट्यून.